नमस्कार मंडळी, मी संदीप शिंदे. मंडळी, व्हिडिओचा थंबनेल बघून नक्कीच मांसाहार करणाऱ्यांच्या तोंडाला पाणी आलं असेल. मात्र शाकाहारी मंडळींसाठी हा व्हिडिओ नाही. कृपया आपण शाकाहार करणारे असाल तर हा व्हिडिओ इथे स्टॉप करा आणि व्हिडिओच्या बाहेर पडा. आता मांसाहार करणाऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, कारण की मांसाहार करणाऱ्यांच्या लोकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मंडळी, सध्या सोशल मीडियावरती आपण बघतोय की बकऱ्याचं मांस खरेदी कसं करावं याच्यावर कमी प्रमाणात चर्चा होताना दिसते. मात्र मटनची रेसिपी कशी करायची, मटन उकड असेल, mutton curry असेल, मटन बिर्याणी असेल, याच्यावर असंख्य व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियाच्या विविध माध्यमांवरती बघायला मिळतील. मात्र मटन दुकानातून कसं खरेदी करावं याच्यावर कमी प्रमाणात चर्चा होते. त्यामुळेच आज आपण हा व्हिडिओ संपूर्ण मटन कसं खरेदी करावं आणि त्याच्यापासून काय फायदे आहे, जर मटन आपण चांगल्या रीतीने खरेदी केलं तर नक्कीच तुमच्या भाजीची चव वाढेल, याच्यावर आपण सखोल चर्चा करूया. सध्या राज्यभर गोंधळ उडालेला आहे. हलाल मटन ही झटका मटन यावरती मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसते. मात्र ज्याच्या त्याचे विचार आहे त्याच्यावरती आपण त्यांना सोडू, आपण त्यावर चर्चा करायची नाही. मात्र आपण जी चर्चा करणार आहोत ती झटका मटन आणि हलाल मटन यांच्या दोघांसाठी ती विशेष आहे. त्यामुळे व्हिडिओ दोघंही बघा, संपूर्ण बघा, स्किप करू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि कमेंट केल्याशिवाय बाहेर पडू नका. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर अजून एक गोष्ट सांगायची झाली तर आपण कंदुरीचं मटण जे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात कंदुरी केल्या जात्या, त्या कंदुरीमध्ये बरीचशी मंडळी ही मटण खाण्यासाठी उत्साही असते, उत्सुक असते. त्याचं कारणही तसं असतं, कारण की कंदुरीत जे मटण वापरलेलं असतं ते संपूर्ण एका बोकड्याचं वापरलेलं असतं, त्याचे कुठलेही पार्ट हे वेगळे केलेले नसतात. त्याच्यामुळे ते एकत्र मटण ज्यावेळेस शिजवतात त्याची चवच वेगळी असते आणि त्या चवेमुळे बरीचशी मंडळी ज्यावेळेस कंदुरीला जाते तर त्यांना त्याची चव वेगळी लागते, चांगली लागते, म्हणूनच ते मोठे उत्साही त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. आता येऊ आपण मूळ प्रश्नाकडे. तर मूळ प्रश्न असा, ज्यावेळेस आपण दुकानात मांस खरेदी करण्यासाठी किंवा बकऱ्याचं मटण खरेदी करण्यासाठी जातो त्यावेळेस आपण काय पारखायला पाहिजे, काय तिथं निगा घेतली पाहिजे, याच्यावरती आपण चर्चा करूया. मंडळी, पहिली गोष्ट, आपल्या घराजवळ एखादा खाटीक असेल, मटणाचं शॉप असेल, तो गॅरंटेड आहे का, तो विश्वासाचा आहे का, याच्यावरती आपण अभ्यास करावा. एखादा विश्वासाचा खाटीक असेल त्याच्याकडूनच आपण बकऱ्याचं मांस खरेदी करावं. आता राहिला दुसरा विषय, ज्यावेळी आपण बकऱ्याचं मांस खरेदी करायसाठी दुकानात जातो तर दुकानात गेल्यानंतर आपल्याला प्रथमतः बकरा किंवा बोकड हा टांगलेला दिसतो. तर बोकड हा टांगलेला दिसल्याच्या नंतर त्यावरती पूर्ण शहानिशा करा, कारण की त्या ठिकाणी बोकड्याच्या ऐवजी बकरी देखील तुम्हाला टांगलेली दिसते. तर ती बकरी आहे की बोकडा आहे हे कसे ओळखावे, त्याचे अंडकोश, हे अंडकोश आपण निरखून पारखून घ्यावं, कारण की हे अंडकोश हे बकरीला देखील लावले जातात. मोठ्या प्रमाणात बकरीचे मांस विकणारी मंडळी ही बकरीला अंडकोश लावून ते विक्री करतात. त्यामुळे त्याच्यावर निरखून पारखून शहानिशा करून आपण त्या ठिकाणी मांस खरेदी करावं. तेव्हा मंडळी, पुढील विषय असा की ज्यावेळेस आपण मांस खरेदी करतो त्यावेळेस आपण कुठले पार्ट हे घ्यावे जेणेकरून आपल्या भाजीसाठी एक वेगळी चव निर्माण होईल. तर बकऱ्याच्या मांसामध्ये बरेचसे असे अवयव आहेत की ते चवेसाठी वेगवेगळे आहेत आणि मेनूमध्ये वेगवेगळे ठरू शकतात. जसे की भेजा फ्राय. बऱ्याचशा मंडळींना, मांसाहार करणाऱ्यांना बकऱ्याचा भेजा हा भेजा फ्राय म्हणून ते मोठ्या आवडीने खातात. राहिला दुसरा विषय, मटण खरेदी करताना आपण कसं मटण घ्यावं, तर अगदी गुळगुळीत मऊ मटण आणि हाडाचं मटण हे समप्रमाणात दोघंही एकत्रितरित्या घ्यावं, जेणेकरून तुमच्या भाजीची चव चांगली लागू शकते. त्यामध्ये कलेजी असेल, थोडीशी वजडी असेल, थोड्या नळ्या असतील, या गुर्दा असेल, या थोड्या थोड्या गोष्टी आपण एकत्र करून घेतल्या पाहिजे. मग त्या ठिकाणी त्या मटण शॉपवाल्यासोबत आपल्याला भांडायची गरज पडली तरी हायगाई करायची नाही, मात्र खरेदी करताना हे सगळे पार्ट थोडे थोडे करून आपण खरेदी करावा. सगळ्यात महत्त्वाचं मटण खाण्यास योग्य जर असेल तर सीना चाप. मग सीना चापमध्ये तुम्हाला हाड आणि मऊ मटण हे दोन्ही एकत्रितरित्या मिळतं. दुसरा विषय पाया सूप असेल. पाया जर एखाद्या घरात तुमचा रुग्ण असेल तर त्या रुग्णासाठी पाया सूप देखील दिल्या जातात, त्यामुळे पायाचं सूप देखील तुम्ही घरी आणून करू शकता. त्यानंतर कमरेचं मटण. बऱ्याचशा मंडळींना कमरेचा त्रास असतो, तर कमरेचं मटण देखील त्याचं घरी आणल्यानंतर सूप केलं तर ते सूप देखील त्या रुग्णासाठी चांगलं ठरू शकतं. त्यानंतर मांडीचं मटण देखील चांगलं लागतं. त्याच्यामुळे मटण घेताना ही काळजी घ्या की हाडाचं आणि मऊ मटण आपण एकत्र घेऊन ते भाजीसाठी चविष्ट लागेल याच्यावर विचार करावा. आता आपण हे मटण खरेदी केल्यानंतर घरी आणल्यानंतर या मटणाची रेसिपी करताना कमी प्रमाणात त्याचं सूप बाजूला काढावं. ते सूप लहान लेकरांना दिलं तर ते चवेलाही चांगलं लागतं आणि त्यांच्या शरीरासाठी देखील चांगलं असतं. एखादी बाळंतपण बाई जर आपल्या घरात असेल तर त्या बाळंत बाईला देखील ते सूप तुम्ही देऊ शकता. त्यानंतर त्याची भाजी ज्यावेळेस करता तुम्ही तर ती भाजी ही पातळ रशामध्ये ती भाजी करावं, जेणेकरून तुम्हाला ती चवेला चांगली लागेल. भाजी पूर्णपणे तयार झाल्यानंतर त्यामध्ये सोबत कांदा, लिंबू याचा वापर करा. पातळ रसा केला, पतला रसा केला तर तुम्हाला बाजरीच्या भाकरीसोबत ती खाण्यास योग्य ठरू शकते, चांगली म्हणजे खायला चविष्ट लागेल. त्यामुळे बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही मटणाची भाजी नक्की सेवन करा. मंडळी, कांदा खाताना देखील कांदा हा 3-4 घासानंतर एकदा कांदा खावा. लिंबू थोडंसं पिळावं, लिंबू जास्त प्रमाणात पिळू नये. तसंच मंडळी, भारतीय खाद्य संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून मांस खाल्ले जाते. भारतीय स्वयंपाकघरात अशा बऱ्याच पाककृती आहेत ज्या परदेशी लोकांना माहिती नसतील. सगळे आपल्या पद्धतीने खाण्याचा पदार्थ बनवतात. जेवढे पदार्थ शाकाहारी लोकांसाठी उपलब्ध आहेत तेवढेच पदार्थ मांसाहार पसंत असलेल्या लोकांसाठी आहेत. प्रत्येकाच्या घरात एखादा तरी असतो ज्याला मटण खाणे आवडत असते. त्याच घरात शाकाहारी खाणारीही असतात.
अनेक लोकांच्या शरीरातील रक्ताची पातळी कमी होते. यामुळे पेशी कमी होणे, अशक्तपणा येणे असे आजारही होतात. यावर मटण खाणे फायद्याचे आहे, कारण मटणात भरपूर लोह असते, ज्यामुळे शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. आठवड्यातून 2 दिवसही मटण खाल्ले तर रक्ताची कमतरता भासणार नाही. जर तुम्ही जिममध्ये जात असाल किंवा घरी वर्कआउट करत असाल आणि चांगली बॉडी बनवायची असेल तर तुमच्या आहारात मटणाचा समावेश करावा. मटणात उच्च दर्जाचे प्रथिने आढळतात आणि तेही खूप जास्त प्रमाणात, त्यामुळे स्नायू लवकर मजबूत होतात. मटण उकडून खाल्ल्यानेही लवकर बॉडी बनण्यास मदत मिळते. मटणामध्ये प्रोटीन अधिक प्रमाणात असते, त्यामुळे जिम करणाऱ्यांना तसंच डाएट करणाऱ्यांना चिकन खाण्याचा सल्ला दिला जातो. प्रोटीनमुळे आपल्या मांसपेशींना ताकद मिळते. ज्यांना शरीराची ताकद वाढवायची असेल त्यांनी मटण खाण्याला प्राधान्य दिलं पाहिजे. बकऱ्याचं मांस हे जिममध्ये जाणाऱ्यांसाठी किंवा घरी व्यायाम करणाऱ्या लोकांसाठी देखील हे उपयुक्त ठरू शकतं. याचं सूप तुम्ही पिऊ शकता. याचं सूप पिल्याने तुम्हाला ते फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे जिमची बॉडी असेल किंवा घरी व्यायाम करणाऱ्याची बॉडी असेल तर यांच्या बॉडीमध्ये सुधारणा होण्यासाठी देखील या बकऱ्याच्या मटणाचे तुम्हाला फायदे होऊ शकतात. त्यानंतर बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात डॉक्टर लोक देखील तुम्हाला सर्दीच्या वातावरणात किंवा थंडीमध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात मटण खावं म्हणून हे आग्रह करतात. एखाद्या व्यक्तीला जर अपघात झाला, एखाद्या व्यक्तीला कुठे दुखापत झाली तर त्या ठिकाणी देखील डॉक्टर मोठ्या प्रमाणात त्या रुग्णासाठी मटणचं सूप, जसं पाया सूप असेल किंवा मटणचे काही अवयव असतील, हे सेवन करण्यास सांगतात. त्यामुळे याच्यावरती विचार विनिमय करून डॉक्टरचा सल्ला घेऊन तुम्ही त्या रुग्णाला देऊ शकता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.